लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव तालुक्यातील मांडवड येथे शेतकऱ्यांचे उपोषण, ग्रामसेवकाचा बडतर्फीचा प्रस्ताव. मांडवड ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केल्याचा आरोप. nashik जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील मांडवड येथील शेतकऱ्यांना नोव्हेंबर 2023 मध्ये झालेल्या गारपिटीच्या बदल्यात राज्य शासनाने शेतकऱ्यांना अनुदान वाटप केलं होतं. मांडवड ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक यांनी मोठा भ्रष्टाचार केला असल्याची तक्रार मांडवड ग्रामस्थांनी दिली आहे. याची प्रशासकीय स्तरावर 7 दिवसानंतर दखल घेण्यात आली. मुळात ज्याच्या नावावर शेती आहे त्यांना 10,000 रुपयाऐवजी 5,400 रुपये अनुदान टाकले आहे आणि शेतकऱ्यांच्या नावावर गावात ग्रामसेवकाने त्याची पत्नी, साला, भाऊ यांच्यासह मित्रपरिवाराच्या नावावर 55 ते 70 हजार रुपये अनुदान लाटले असून या सर्व भ्रष्टाचाराची सखोल चौकशी करून ग्रामसेवक सुभाष फत्तू सोनवणे यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी, अशी मागणी नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय दळवी यांच्याकडे उपोषणकर्त्यांनी मागणी केली आहे. शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा प्रमुख गणेश धात्रक यांच्यासह छत्रपती संभाजीराजे भोसले यांचे जिल्ह्याचे पदाधिकारी यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन या घटनेची संपूर्ण माहिती घेऊन पालकमंत्री दादा भुसे, कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्यासोबत फोनवर चर्चा केली. नांदगाव तालुक्यातील बाणगाव बुद्रुक मंडळ अधिकारी सुवर्णा गोंडे यांच्या फिर्यादीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये ग्रामसेवक व इतरांवर गुन्हा रजिस्टर नंबर 0270/2024 नुसार 406, 420, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली उपपोलीस निरीक्षक संतोष बहाकर हे करीत आहेत. ग्रामसेवकाच्या मोठ्या प्रमाणात धुमाकूळ असून पत्नी, मुलगी, मुलगा यांच्या नावाने अनुदान लाटले असे सिद्ध झाल्याने नांदगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांनी ग्रामसेवक यांना बडतर्फ करण्यात यावं या मागणीसाठी nashik जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना प्रस्ताव सादर केल्याचे गटविकास अधिकारी दळवी यांनी बोलताना सांगितलं. परंतु आजचा मांडवड येथील शेतकऱ्यांचा उपोषणाचा 10वा दिवस असून या उपोषणकर्त्यांना प्रशासकीय अधिकाऱ्यांनी अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची भेट दिली नसल्याची तेथील उपोषणकर्त्यांनी सांगितले.
मांडवड येथे झालेल्या गारपिटीच्या अपहाराबाबत आमच्या उपोषणाचा 10वा दिवस, परंतु आजही उपोषण करत असताना शासनाला, प्रशासनाला, तहसीलदार, BDO यांना सर्व पुरावे देऊनही आजही आरोपींवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल केला गेलेला नाही आहे. आणि आमच्या उपोषणाची आम्हाला भेट दिली गेली, परंतु दखल पाहिजे त्या स्तरावर शासनाकडनं घेतली जात नाही आहे. मीडियामार्फत आम्हाला या गोष्टी कळत आहे, मीडियामध्ये बातम्या छापून येत आहे की अपहाराचा गुन्हा दाखल झाला, बडतर्फीचा अहवाल गेला, परंतु प्रत्यक्षात कारवाई मात्र शून्य आहे. आणि या सगळ्या माहित्या ज्या आहेत ह्या मीडियामार्फत मिळत आहेत, परंतु आंदोलकांपर्यंत अजूनही प्रशासनाचा कुठलाही अधिकारी येऊन संबंधित माहिती अधिकृतपणे आम्हाला दिलेली नाही आहे. तरी आमची सर्व आंदोलनकर्त्यांची हीच विनंती आहे की संबंधित भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांवर योग्य ती लवकरात लवकर कार्यवाही करून उर्वरित शेतकऱ्यांना अनुदानाचा लाभ मिळावा व आमच्या आंदोलनाला यश द्यावं ही विनंती. धन्यवाद.
माझं नाव नरहरी सुखदेव थिटे, राहणार मांडवड. 23-24मध्ये जे गारपीट झालं त्याच्यात मांडवडच्या गावामध्ये ग्रामसेवकांनी ग्रामसेवकडे पंचनामे असल्यामुळे खूप गैरव्यवहार केले व स्वतः बायको पोरांच्या नावावर पैसे टाकून घेतले व जोडीदारांच्या नावावर पैसे टाकून घेतले. असे 12 लोकांच्या नावावर पैसे टाकले. अशा अधिकारी पत्रकाराच्या माहितीवरून आम्हाला कळलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. पण अजून बरेचसे लोक राहून गेले. तर राहून गेल्यामुळे ते अधिकारी म्हणते बा कोणाकोणाला कोणाकोणावर कारवाई करायची, जर तुटीच खूप आहे तर याला अहवालाला खूप टाईम लागेल. तर यांचं दुर्लक्षामुळे आमच्या शरीराची व आमच्या वयच्या याची खूप हानी होऊ राहिली. सदरो आम्हाला फार मोठा त्रास होतो. पण मग अधिकाऱ्यांच्या कामामुळे, हां ते का तो म्हणतो कामामुळे आम्हाला खूप अडचणी बा, इलेक्शन आहे, अमकं आहे धमकं आहे. पण इथं फार मोठा शहरीजवळ प्रत्येक 5-25 जण उपोषणाला बसले असल्यामुळे फार त्रास होतो. का शेतीचे कामच आहे, शेती पाणी पडलेलं आहे, पेरणीचा टाईम आहे, पण हे आमच्या शेतींवर सुद्धा परिणाम होईल, याला सुद्धा अधिकारी जबाबदार आहे. आम्ही कर्जबाजारी, आधीच कर्जबाजारी आणि आम्हाला आणखीन कर्जबाजारी करत्या. या भ्रष्टाचाराला सगळे मूळ हे अधिकारी आहे, यांची कसून चौकशी होऊन यांच्यावर सुद्धा यांच्याप्रमाणे गुन्हे दाखल व्हावा जर हे दोषी असले तर.
ग्रामपंचायत मांडवड येथे नोव्हेंबरमध्ये झालेल्या गारपिटीचा सर्वे तेथील ग्रामविकास अधिकारी सुभाष चव्हाण यांना देण्यात आला होता. सुभाष चव्हाण यांनी सर्वे झाल्यानंतर लाभार्थ्यांमध्ये लाभार्थीचे नाव स्वतःचे टाकून आधार बेस पेमेंट असल्यामुळं स्वतःचं, नातेवाईकाचे, मुलाचे, मुलीचे व कॉम्प्युटर ऑपरेटर यांनी पण त्यांच्या स्वतःच्या नातेवाईकांचे नावांचे आधार क्रमांक देऊन शासकीय निधीचा अपहार केलेला आहे. त्यामुळे त्यांच्यावरती तहसीलदारांच्या आदेशान्वये मंडलाधिकारी यांनी 420 आणि अजून एक दोन कलम त्यामध्ये आहेत, त्यामुळे गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील कारवाई पोलीस करताय. अजूनही त्याच्या चौकशी अहवालामध्ये तहसीलमध्ये जे चौकशी होणार आहे, पूर्ण नावाची खात्री केल्यानंतर अजूनही त्यात नाव वाढण्याची शक्यता आहे.
रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.